महाराष्ट्र शासनाने रोड तर सुसाट केले, परंतु या रोडमध्ये काही ज्या त्रुटी ठेवल्यात त्या त्रुटीमुळे म्हणावं लागेल किंवा या रोडची राहिलेली जे अपूर्ण काम आहेत त्या अपूर्ण कामामुळे आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अपघाताची संख्या वाढत आहे. आज अपघात माळशिरस तालुक्यातील बोरगाव या ठिकाणी बोरगाव वेळापूर या रोडच्या बरोबर जो पुलापाशी हा या ठिकाणी अपघात घडलेला आहे. अपघात एवढा भीषण स्वरूपाचा होता की ही गाडी घेतली तर आतमध्ये कशा प्रकारच्या या ठिकाणी अपघात झाला असेल हा आपण समजू शकतोय. गाडी एक मिनिट आपण पाहूया गाडीचा नंबर किती आहे हा. MH 45 ही अकलूज पासिंगची गाडी आहे. A 3254 या नंबरची गाडी नंबर. संत तुकाराम महाराज पालखी मार्गामध्ये जो रोड बनवले आहे त्या रोडमध्ये काही काम अपूर्ण या अपूर्ण कामाच्या किंवा कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळे आज या ठिकाणी मोठा भीषण असा या ठिकाणी अपघात घडलेला आहे. काही नागरिक आपल्या समवेत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं या ठिकाणी हा प्रकार घडला आहे कसा. नमस्कार.
नमस्कार.
काय नेमका प्रकार कसा घडला आहे?
या रस्त्यावर मुळात स्पीड ब्रेकर नसल्यामुळं कुठलंही वाहन सावकाश जात नाही, त्यामुळे बरेच ॲक्सिडेंट झालेत. त्यात ही भीषण अपघात समोर तुम्ही बघताय, यात माणसं वाचण्याची शक्यता कमी आहे. जर रस्ता हा जर फायद्याचा नसेल, लोकांना मारण्यासाठी असेल तर तो रस्ताच करायला नाही पाहिजे होता. जर केलाच तर तो व्यवस्थित करायला पाहिजे होता. त्यात सगळ्यात महत्त्व म्हणजे या वेळापूर बोरगाव रोडवरती ब्रिजच्या खाली कसलाही स्पीड ब्रेकर नाही. शिवाय बोरगाव माळेवाडी त्या रोडवरती बी तिथं ब्रिज नाही, ओपन रस्ता आहे, त्या रस्त्याला स्पीड ब्रेकर कसलाच नाही. तिथून येणारी शाळेची पोरं सेक्शन D 19 आणि माळेवाडी इथून येणारी जी शाळेची पोरं आहेत तेही असं जीव मुठीत धरूनच जातात. तर सदर कॉन्ट्रॅक्टरनी त्या रस्त्याची व्यवस्था करावी अशी आमचं मागणं आहे थोडक्यात.
आज जो हा अपघात या ठिकाणी घडला आहे त्याला सर्वस्वी जबाबदार कॉन्ट्रॅक्टर असं वाटतं का?
100%, त्यात काय वाद नाही. 100% कॉन्ट्रॅक्टर जबाबदार आहे. कारण स्पीड ब्रेकर तयार करा म्हणून सांगून त्यांनी केला नाही, जाणून बुजून उकरून ठेवला आहे रस्ता. ती उकरलेल्या रस्त्यावरनं गाडी घसरून धडकलेली आहे. समोरासमोर दिसतंय, तुम्ही त्या शूटिंगमध्ये बघितलं तर लक्षात येईल. जो रस्ता स्पीड ब्रेकर जिथं पाहिजे तिथं खडी उकरून टाकलेली आहे. त्या खडीवरनं गाडी घसरून ॲक्सिडेंट झालेला आहे. तिथं जर समजा स्पीड ब्रेकर असता तर हा ॲक्सिडेंट वाचलाच असता, प्लस ह्याच्या अगोदर झालेले बरेच ॲक्सिडेंट वाचले असते. बऱ्याच लोकांचं नुकसान झालं आहे. इथं रात्री अपरात्री येणारी लोकं आहेत, ती शेतकरी आहेत, त्यांना इथं उजेड कसलाच नाही. त्या लोकांनी बी जीव मुठीत धरून रस्त्याने जायचं का, हा माझा प्रश्न आहे. मी माझा एकट्याचा नाही तर हा गावातल्या आणि गावात परिसरातील लोकांचा हा प्रश्न आहे. इथून येणारे शाळकरी मुलं आहेत, इथून येणारे शेतकरी आहेत. रात्री अपरात्री लाईटीचा टाईम बघून ज्यावेळी शेतकरी येतो त्यावेळी जर त्याला वाहन नाही दिसलं तर त्याचा त्या मुठीत जीव धरूनच चालायचं का? तर सदर रस्त्याची दखल घ्यावी असं मी सांगतोय. आता विनंती करायचे दिवस नाही आहेत, कारण माणसांचा जीवाशी खेळायला लागलेत सगळेजण.
कुठली वाहन आहेत आता हे काय काय काय?
आता स्विफ्ट आहे, स्विफ्टनं धडक दिली आहे मोठ्या वाहनाला. त्या वाहनात जवळजवळ 5-7 टन माल होता, त्या मालासहित ती धडक दिली तर पलटी झाले ते वाहन. याचा अर्थ त्या रस्त्याला जर स्पीड ब्रेकर असता तर हा ॲक्सिडेंट वाचला असता.
रोडवर स्पीड ब्रेकर नसल्यामुळं हा अपघात घडला आहे का?
100% रोडवर स्पीड ब्रेकर नसल्यामुळेच हे झालेलं आहे. तर सदर कॉन्ट्रॅक्टरना आवर्जून काळजी घ्यावी. तो दोन ठिकाणी या ब्रिजखाली एकतर ब्रिजला सगळीकडे चुकीची नावं दिल्यात. वेळापूरला जाणाऱ्या रस्त्याला बी उघडेवाडी नाव दिलं आहे, माळखांबीतनं उघडेवाडीला जाणाऱ्या रस्त्याला बी उघडेवाडी दिलं नाव दिलं आहे आणि माळेवाडीत जाणाऱ्या रस्त्याला बी उघडेवाडीच नाव दिलं आहे. लोकांनी नेमकं कुठं जायचं हा प्रश्न आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्टरचा किती ढिलाईपणाचा कळस आहे. म्हणजे काम कुठं करतोय आपण ते सुद्धा त्यांच्या लक्षात येईना, काय करतोय तेही कळेना. जिथं भविष्यात समजा पोरं आता शाळा चालू होईल 15 जून नंतर, ज्यावेळी ती पोरं त्यांनी प्रत्येक वेळी जीव मुठीत धरून रस्ता ओलांडायचा का? तर त्या रस्त्याची आवर्जून काळजी घ्यावी. तिथं स्पीड ब्रेकर करा अथवा शाळेची पर्यायी व्यवस्था करा त्या रस्त्याची.
माळेवाडी व बोरगावला जो जोडणारा रोड आहे त्या रोडमध्ये काय त्यांनी वाहनांसाठी सावकाशी अडथळा वगैरे काय निर्माण केलेत का?
काही काही केलं नाही, कुठला स्पीड ब्रेकर वगैरे काही नाही. फक्त ती रात्रीचं लाईट बंद चालूचं तेवढं केलं आहे, बाकी काही नाही. तिथंही चुकीचा बोर्ड लावला आहे. माळेवाडीला जाणार रस्त्याला उघडेवाडी लावला आहे बोर्ड, म्हणजे वेळापूरला जाणाऱ्या रस्त्याला बी उघडेवाडी हा बोर्ड लावला आहे. म्हणजे लोकांनी जायचं प्रत्येक वेळी उघडेवाडीतच जायचं का? नवीन येणाऱ्या माणसाला ते कन्फ्यूज होतं आहे आणि त्याचा परिणामही अशा बऱ्याच अडचणीला सामोरं जावं लागतं आहे.
वास्तविक बघत पाहता माळेवाडी या ठिकाणी शाळेसाठी विद्यार्थी ये जा करतात तिथून, तिथं उड्डाण पूल करायला पाहिजे होतं असं वाटतं का आपल्याला?
हो, 100% करायला पाहिजे होतं. आम्ही तसं निवेदनसुद्धा दिलेलं आहे.
निवेदन देऊनही त्यांनी काय केलं नाही?
ती त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी का केलं नाही हा त्यांचा प्रश्न आहे.
निवेदन दिलं का आपण?
हो, दिलेला आहे.
अच्छा.
माळेवाडी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही पंढरपूर कार्यालयात ते निवेदन दिलेलं आहे.
त्यांनी अजून कसली त्यावर हालचाल केलेली नाही. तर त्यांनी आवर्जून लक्ष द्यावं. 15 जूनला शाळा सुरू होते. जर का एखाद्या मुलाचं नुकसान झालं तर सर्वस्वी तो कॉन्ट्रॅक्टर आणि ती जो कोण व्यवस्था रस्ता व्यवस्था करणारी सिस्टीम आहे त्या सिस्टीमला जबाबदार धरलं जाईल.
तर 100% या जो रोडचं कॉन्ट्रॅक्टर आहे त्या रोडच्या कॉन्ट्रॅक्टरने जाणून बुजून या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं स्पीड ब्रेकर केलेलं नाहीत, जेणेकरून वाहनाची गती कमी होईल. तर वाहन ज्या गतीनं पुढून येतं आहे त्याच गतीने या ठिकाणी जो बोगदा केलेला आहे या बोगद्यामधून पुढं जातं आणि त्याचाच परिणाम म्हणजे आज या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात अपघात झाला. एका मोठ्या गाडीला छोट्या गाडीने धडक दिल्यामुळे ही गाडी पूर्णपणे पलटी झालेली आहे. आपण पाहू शकतोय MH 13 R 2085 नंबरची ही गाडी आहे. गाडी भरपूर मोठी आहे, 8 ते 10 टन या ठिकाणी माल या गाडीमध्ये होता. तरी पण या स्विफ्ट डिझायर गाडीच्या धडकेनं ही गाडी पूर्णपणे पलटी झाली. यावरून आपण समजू शकतो की हा अपघात किती भीषण स्वरूपाचा होता. आणि आता या ठिकाणी या गाडीमध्ये किती लोक होते किंवा कुणाला लागलेला आहे, दुखापतग्रस्त कोण आहे का किंवा काय झालेलं आहे हे अद्याप या ठिकाणी समजू शकलेलं नाहीत. आणखीन काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊयात की या घडलेल्या प्रकाराला नेमकं जबाबदार आहे तरी कोण, कोण आहे जबाबदार ह्या घटनेला सगळं?
ही आत्ता जी घटना ही दुर्दैवी घटना आहे. या गाडीत 4 ते 5 प्रवासी होते. पंढरपूरकडे चाललेले होते, अकलूजकडून पंढरपूरकडे, आणि वेळापूरवरून बोरगावकडे एक आयशर चालला होता. आणि ब्रिजचं साईन इंडिकेटर्स वगैरे या कोणत्याही गोष्टी नसल्यामुळं कोणतेही साईन इंडिकेटर रस्त्याला नाहीत आणि गतिरोधक नाही, स्पीड ब्रेकर नाहीत आणि कॉन्क्लेक्स फ्लेक्स म्हणून जो आरसा असतो ते ह्या प्रत्येक ब्रिजच्या विरुद्ध दिशेला असला पाहिजे. त्याच्यामुळे येणाऱ्या वाहनाची दिशा समजते, स्पीड समजतं. या सर्व गोष्टी कॉन्ट्रॅक्टरवरून आजपर्यंत झालेल्या नाहीत. आणि जे अंबर दिवे आहेत तिथली व्यवस्था अतिशय दुर्दैवी आहे, कारण तिथेही आत्ता चोऱ्या झालेल्या आहेत त्या लाईटीच्या. याकडं शासनाने व्यवस्थित लक्ष द्यावं, कारण पालखीचा फ्लो चालू होणार आहे. त्यामुळे कुठल्याही वारकऱ्याला वगैरे येणाऱ्या भाविक भक्तांना, संत तुकाराम महाराज पालखी मार्गातील येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी कॉन्ट्रॅक्टरने काळजीपूर्वक या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, कोणत्याही दुर्दैवी घटना आहे आणि कॉन्ट्रॅक्टरनं या ठिकाणी येऊन ही परिस्थिती बघावी, या परिस्थितीतून त्यांना काय मदत करता येईल करावी आणि रोडच्या सगळ्या साईन इंडिकेटर्स असतील, दिशादर्शक असतील, या सर्व व्यवस्थित इथं बसवाव्यात, कारण आणखीन कोणाच्या जीवाला याच्यातून धोका होऊ नये अशीच आम्ही शासनाकडे पुन्हा एकदा विनंती करतो. आणि बोरगाववरून माळेवाडीला जाणारे आणि माळेवाडीकडून बोरगावला येणारा जो रस्ता आहे आणि या रस्त्यावर विद्यार्थ्यांचा आता 15 तारखेपासून ये जा चालू होणार आहे. यासाठी शासनाने या रस्त्यावर कोणतीही सूचना फलक लिहिलेले नाहीत, विद्यार्थ्यांसाठी सेपरेट रोड केलेला नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांना धोका निर्माण होऊ शकतो. सायकलवर जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळं यावर कॉन्ट्रॅक्टरने पुन्हा एकदा येऊन पाहणी करून रस्त्याला काय सर्व्हिस रोड देता येईल, काय करता येईल, कारण विद्यार्थी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आता 15 तारखेनंतर या गोष्टी काळजीपूर्वक शासनाला करावं लागतील आणि जास्तीत जास्त रस्ता सुरक्षा करण्यासाठी जी आपल्याला सहकार्य, गावाचं सहकार्य असेल, शासनाचं सहकार्य असेल, सगळ्यांनी मिळून या व्यवस्था पूर्णपणे व्यवस्थित चालू कराव्यात आणि सगळ्यांचं जीवाचं काळजी शासनाने करावी हीच शासनाकडे विनंती करतो. आणि कॉन्ट्रॅक्टरला पुन्हा एकदा सांगतो, या भागात कुठेही डिवायडर नाहीत, साईन इंडिकेटर नाही, ते सगळे लवकरात लवकर बसवून घ्यावेत एवढंच शासनाला विनंती करतो.
आपण पाहू शकतोय, हा जो रोड आहे हा श्रीपूरच्या दिशेनं या ठिकाणी हा रोड माळखांबी या दिशेला जातोय. हा संत तुकाराम महाराज हा बायपास पालखी मार्ग आहे. तर या ठिकाणी कोणत्याही स्वरूपाचा आता या ठिकाणी बोगद्यातून जी वाहनं येतात या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा यांनी स्पीड हे अशा पद्धतीनं चारी खांदलेली आहे. वाहन या ठिकाणी स्लो अतिशय स्पीड वाहन येतं आहे, त्याच्यामुळं हा अपघात घडतोय. तर माळवाडी बोरगाव या ठिकाणी रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये ये जा करण्यासाठी लोकांना त्या ठिकाणी अडथळा निर्माण होतो आहे. तर त्या ठिकाणीही या कॉन्ट्रॅक्टरनी कोणत्याही स्वरूपाचा स्पीड ब्रेकर दिलेला नाहीत किंवा उड्डाणपूल केलेला नाही. हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी माळेवाडीवरून बोरगावसाठी येतात आणि बोरगाववरून माळेवाडीसाठी जातात. तर त्या ठिकाणीही रस्त्यासाठी सुरक्षा त्यांनी कॉन्ट्रॅक्टरनी करावी. Shripur Warta News चॅनलसाठी शांतीलाल रेडे, बोरगाव.